किती किती वर काढला गणित कुठले ते मापायला लागले तिकडे तिकडे तिकडे.
मेढी तीन तीन जागा तीन मेढ आहेत ना, आता इथे एक मेढ आहे इथं, मग बरोबर बसले.
बघा तुमच्या आकाराने, मला काय माहिती होत. आणि फक्त कमी जास्त झालं का नाही पुन्हा काढून कुठं ना करायचं, हे कमी नसतंय हा, पुन्हा लई रेंदा असतंय,
नाही
किती पडन काय होत नाही. तर बघा तुमची तुम्ही, मला नका विचारू.
पाहिलं ही मेढ नुसती मोडलेली
मोडलेली हो.
मोडलेली
दोन मेढी आणायला म्हणतो, ही एक मोठी, ही एक आणि ती बी मोठी. नाही तर तिकडल्या बाहेर कायला पाहिजे उलट मेढी. कुठल्या
त्या आहेत ना बारक्या, पण आपल्याला आणावंच लागतं दोन मेढी.
दोन मेढी आणावं लागतं.
तीन ती बारकी आहे, तिथली एक बारकीच आहे की.
हम्म, हम्म. ही एक मेढ आहे बघ, तू आमच्या लक्ष द्यायलीस ना. हा
हे घे कोर प्रेम आण खोर पराक्रम खोर.
ए, आता तुझ्या दोन मिनिट.
गंभी खाऊन देत नाही बघ.
मी दोन तर काढल्यात, तुला तीन काढा.
मी माझ्या दोन काढणार पुन्हा बाकी.
ही दहा फुटाची रे, दहा फुटाची एक कमी पडते आपल्याला.
वरी नऊ फुट काय काय?
वर त्यांचं काय बे माफ आहेत ते बघावं लागेल आता. कसं काय आता एक आणावं लागतं मेढी दोन करायचं तर पॅकच करायचं पोटानं.
येऊन देईल का जवळ आम्हाला? येऊ दे ना आम्हाला जवळ.
असं दोन्ही कोणती मारतील तुला.
काय करावं तुम्हाला एकटीलाच काम करा मग.
बरं मी थांबतो इथं. धर
हा माती काढाय आली ना.
आधी का
हा
काय बी म्हणायला हे काय बी म्हणायला लागलाय ते काढायला वाटत होता
काढ रे.
कोण
तर म्हणला चल आई पप्पा जवळ उभा राह, कसं काम करायला बघ. म्हणले पप्पा पप्पाला काम करता येईना गेलं या, पप्पा सगळं मेडी मोडायला लागल्यात म्हणला, तू चल म्हणला, तू तिथं उभं राहिले एक बी मेड मोडणार नाही.
पाणी प्याय बसलोय मी इथं. हा उभारली न बराबर माती काढली का राईटच मग
नाही
आणि हे कशाला खांदावली निवडून काढायला?
मी.
ते म्हणतो आई तू चल लवकर, पप्पा मेडी सगळं मोडून काढायला लागली तर तू चल.
हो तू लेकर लेकर
बघा आम्ही कशी माती काढत खोऱ्यानं, ते पिली तिने काढी ती बराबर ती.
म्हणलं खरंच मोडायला लागलं काय की मेडी, म्हणून मी आले होते पळपळवरी. पण चांगले निघालेत की मेडी तर तिथं, मेडी तर चांगले निघालेत की,
काढ
हे काढ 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 का
पण मेडी चांगले निघालेत की.
उरका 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 उरका
काढ ना, काढ माती.
तुम्हाला पोराला कशाला जन्म दिलाय मी, मला माती काढायला का?
तू काय आलाय?
हा
पाणी अरे वडे पाणी पित इकडं. पळ पळ लवकर. हा तवर काढ, तवर एखादा
उरका, पाऊस पाणी नाही
उरका उरका पाऊस पाणी नाही तर उरका.
काढ काढ काढ. पाऊस पाणी आता नसतो, मे सुरू झालाय.
मला तूच म्हणलं आई चल पप्पा मेडी मोडायलेत म्हणून आणलंय.
अरे बैल खायचं रे.
अय
मला पिऊ दे ना पाणी हे करायचं या.
काय करायचं?
दुसरं आणायचं, दुसरं आण तुला.
परत तू अर्ध पिकाला अर्ध ना, तसं पेत नाही तू तेवढं. हा नाही पेत.
ते बघा घिर काढून बैल दोन्ही पण तिला माती ते किंग किंग लागेल बाबा.
म्हणजे काढायचं म्हणजे एवढं काढ बरं.
बायला व्यवहार तिकडे धर.
पैसे पाणी
दिदीने माझ्या बैलामध्ये बांधली होती माहिती,
गुन्ह्या
हे कर एखाद्या
माटा बांधला
सोन्या बांधलेत म्या.
चांगलं.
सोन्या सोन्यामध्ये बांधली होती तिने दिदीने.
कुणी
नाही काय करीत.
होंडीला मारल्या गुन्ह्याला राहायचंय का?
लेकरं म्हणले तुम्ही हे करायला लागलात म्हणले, मिडी मोडायला
मारीन मी त्याला लय मारीन.
गुन्ह्याला राहायचंय का?
लागलात म्हणून बघायला ते जा पाणी संग.
लंपे मध्ये सांभाळायला होंडी नाही आला.
करा बरं, करा भाकर बिकर
लंपी ते लंगडा करतो का पप्पा बकरी.
हो.
बाबा. फरक
खाली पाडा आधी, थोडा खाली पाडा
माझ्याकडे द्या का मी नेतो डायरेक्ट.
नको बाबा, कमी नाही बरोबर इथं माप घेऊन तिथे लई मोठी असली तिला लावायचीच नाही. धर किरण तिथे
सोडा थोडं सोडा सोडा.
आणि बरं जाऊ किमती बरोबर आहे का बघू दे मला.
उरली की
बोलू दे बरोबर आहे का? किती किती धरा
एक तास राहील मी बघितलं नाही.
कोणता
मोठी.
बघू दे मग. ती एक बरोबर आहे.
आपलं माप कसं आहे?
मला मोठी दिसायली का?
दांड आहे तिच्यात.
काय त्रास आहे?
मोठी.
नाही मोठी आहे थोडी. चार बोट, चार आठ बोट.
मग आपलं माप कसं होतं इकडं बघा, नुसतं असं एवढं असं एवढं एवढं पाय मोठे होते का?
तिकडून बरोबर होती. खाली खालून टाकायची, खालून बरोबर आहे. इकडे दिले सांगितलं चांगलं खाली.
बिचारी
मी नेतो रे.
आर तिथं कमी वजन आहे काय?
अहो आता नेली उचलून एक.
आरती बारकी होती बागा.
हो काय नाही उचलून जा बाहेर.
मला लागन चितळे.
आता हिला डायरेक्ट ह्याच्यात न्यायचंय, दारात टाकायची डायरेक्ट दारात.
आली का?
जरा उचल रे. बस बस. मला एकटा नाही आता. उगा त्याच्या खांद्यावर दिलंस का काय रे?
हा दिलंय.
लवच झालास तू. आहे का?
तेच पुराची.
थांब हा, मी खाली बघ. तू उचल उचल. थांब हा. खाली ठेव खाली. इकडे. अरे पुढे ये सांगा.
संगम नाही आला.
हा हा बा दोन मिनिट.
मी कुठं इकडं टाकतो
हा उचल उचल.
अहो डायरेक्ट खडे तर टाका ना त्या.
दम काढ ना जरासं.
कसं करायला मग कुठं ना?
एकच मिनिट थांब. हम्म. जरा जमा ना लागून बघ पाय. बेताडा कर बेताडा कर. ओके. लय उचलायला का? लय उचल मेडी पार आणली कर.
नाही.
ढकल माती चाल. का इथं होल पाडायला चालू आहे. एवढ्याला मी लागतात बैलाला. इथं अशी ठेवा इतकी असल्या अं, एक दोन तीन चार पाच मिळकी रावायचे असल्या. एवढं झालं पत्रावर टाकून द्यायचे. सावलीला बैल आणून बांधायचे, कारण सावलीच्या आधी आपलं उन्हाच्या आधी सावली बनवायली झाली.
बाबा धर लागायला लागले.
तर दोन तीन झाले.
पाच पाच
पालतं कसं आहे?
पाच पाच
तसंच आहे ते.
पालतच आहे का?
तसंच आहे, तसंच आहे ते.
हम्म.
असंच आहे.
हम्म.
जाऊन जाऊन
पळायले का पळायले?
बाबा
हा ना.
तुला बघायचे असलं तर हात लावून बघ पाहतो.
नाही नाही नाही. अलीकडे ये. इकडे ये बाई.
आव लाकूड घेऊन धावतो
सारीत नाही पटकीन.
आव
चल चल. तारीख नाही तर उगाच चांगला हाताचा धुवा होतो.
असले पोळा.
सारा सारा
सर सर.
थोडं अजून मोर उगं थोडं
त्यांना माहिती आहे कसं करते.
नाही गेलं.
आता पलीकडे फिरत नाही. बस बस
बस बस.
त्याच्यामुळे लेवल घ्या ना मग तुम्ही. कळत नाही का तुम्हाला?
चला करा.
घ्या घ्या, टाका टाका. आता त्याला ते वरच्या बाजूला ठेवा आणि त्याच्या खालचं टाका.
पत्र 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 जेवढं चांगलं चांगलं टाकू आधी.
हो मग तेच म्हणते ना, चांगलं चांगलं टाका आधी.
इथून आता एक पाईप लावायचा आहे तिथून असा मोटर जाऊ आणि लाईट इकडे घेतले का इकडून इकडून दोन पाईप.
कुठं? इथं उजेड करायचं आहे, इथं उजेड बरं का मला.
बैल इकडे बैल असले की इकडे बघ, असा फवारा हाणला ना पाण्याचा गार.
धर वागा ए वागा धर वारं सुटून पुन्हा.
वारं सुटून तुम्ही वाऱ्याला आमंत्रण द्यायला का काय? वारं सुटून वारं सुटून म्हणून
अरे बाबा लय बेकार आहे वाऱ्याचं.
वारा आता किती पंधरा दिवस झालं वारा नाही.
नाही मला वाटायला आमंत्रण द्यायला तुम्ही. वारं आले म्हणलं की येतं बघा वारं, तवर नाही येत.
हो मी कुठं देवऋषी नाही होय.
देवऋषी सारखं धाका मारायला त्या वाऱ्याला, वारं आलं वारं आलं वारं आलं म्हणायला.
ठेवा खाली.
आनंद बघ लागन हाताला.
पलीकडे तुम्ही असं भेटा
कोण होतं
त्याला असं हे माहिती का तुम्हाला कसं पोळत हे तुम्हाला नाही माहिती.
अहो त्याला फालतू फालतू केलं असतं तर जमलं असतं.
काळी निळेच बोट झाली.
नाही तसंच आहे ना मालक, ते पालत केलं नसतं तर जमलं असतं.
हे तर लागत रे
इकडं पुढं लय लांब गेलं.
तिकडून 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 तिकडून.
थांब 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 थांब. हात कोणी लागेल ना त्याला, लय गमत वाटत
हा दामा दामा
एक बसतोय पत्रा.
आता. असंच इकडून थोडं इकडून घेते, एकच बसतं इकडून घ्या.
एकच बसते. तिकडे ठेवा आंब्यावर.
तर आली झालं.
हा हा
वर उचल, हात काढ रे तुझा ते.
एक आबाळा फक्त.
फिर मी इकडल्या पत्राला हात लावून तू उचल.
हात काढ बाबा, हात काढ.
का पण बघ.
<laughs> मग त्यामुळं नाही सांगितलं.
काय पळत आहे हजार एक एक पत्राचं दोन दोन पत्राचं नळीचा चाळा काढा आणि ते इकडं टाकून दिलं. त्याला काय करायचं मग विषय का? चला
इथं टाकून ना ह्याच्यातच हे गळत आहे, ह्याच्यातच राहू दी हितवर असा अर्धा करून
तुम्ही जास्त शानपणा करू नका. तिथं कसं सांदा पडलाय बघा तो.
कांद्याचं नाही हे पत्र बघ कसं.
सांद्याचा नाही, एक एक नळी काढली की बरोबर पत्र बसते तिथं. ते ते बी बुजून जात या, ते बी बुजून जात आहे.
ओम्यान आधी आलेत का?
चला
मला वाटत होतं दुसरं पत्र ह्या इथवर
हो.
ते बी बुजून जात. या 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 इकडे जा.
अय आर हे आली तर काय फायदा यांचा?
एक एक नळीचं एक एक,
एक एक
हो एक एक नळी चालायची फक्त एक.
अरे वा
हा.
हा बस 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 बस.
हाय बी आली
ए संगम इकडे, संगम इकडे.
चला रे चला चला लवकर होतं सारा.
एक नळी काढ, एक नळी टाकली त्या बापाने, ते बरोबर टाक इकडे,
काय करू?
नळी टाक, नळीत नळी का
बरोबर टाकायची नळी नळी.
कोणती नळी
तू सार रे म्हणे हळू त्याच्यावर हे
उघड सांगायची
बस बस बस.
बस.
हां नळीला खालून त्याच्या वरी हे आहे बघ वागा वागा
आता ह्या नळीत नळी टाकायची इकडे. ह्या नळी ह्या नळीत आली पाहिजे, ही नळी
हम्म बोल ना.
ते ते वरी हात करतो. हाय तू म्हणे हे पोत उचल उचल ते
ह्या नळीत आली पाहिजे.
कोठा लयच राईट केला.
बस ओके.
सर
अरे लवकर कर की. काय काय काय
इकडे करायचं रे बाबा. हे सारायचं तुला, सारायचं मला थोडं सारायचं.
म्हणे हे बोज आहे.
चिल्लेलं बघ.
हा
लय पोळायले रे.
लागलं का?
लागलं का?
लागायचं असलं तर कसं ते
घ्या एक एक नळी घ्या रे.
चिल्लायला
घ्या इकडून.
किती टाकायचे? दोन.
एकच तुम्हाला माहिती सांगितलं का?
हा बस.
हा ओके बस बस.
मुंग्या कुठं?
मागं घ्या ना इकडं, मागं घ्या असं
तिथं डोसक्यात पडेल बरं का. कसं हे असं बांधायचं असं
मुंगी नव्हते.
कसं बी बांधा, पण इकडं घ्या पुढं सारखं.
असं असं जमन ना.
हा वाघाला धरलं आलं संपला विषय.
हो घ्या तुमचं
हा सरळ करायचं
वाघाला
सरळ नाही कसं
दोरी द्या ना, दोरी द्या दोरी द्या
तुझसे मेरा दीन धर्म है.
दोरी दे संग.
दोरी गेली.
तिथं नाही बांधायचं प्रेमा, थांब जरा.
किती दिवस अरे म्हणे थांबा रे पोरं, हॅलो आली करू नका, ह्याच्यावर पडून थांबा जर दोन मिनिट ह्याला
ते लय खाली व्हायला लागले, ते खाली व्हायला लागले,
वर उचलून
बांधू द्या मला.
खाली व्हायला लागले.
बांधता येईल ना हे असं.
नाही नाही खाली व्हायला लागले. ते गरम आहे का मग? ते
अरे दोरी आण चल
गेला नाही तुम्ही?
खाली टेक, खाली टाकायचं कसं करायचं आता?
प्रेम.
ते ह्याच्यावर असं तिथला.
देत बाय अय हे
हा.
राजे राजे पडन.
ओम ते बकेट घे, माझी उंची कमी पडाली.
नाही त्याच्यावर ठीक.
दोरी कापली होती की.
दोरी थांबा दोन मिनिट दोन मिनिट. ते मेड उभा कर,
ते मेड कर जरा उभा.
मधली मेड उभा करा म्हणजे पडायची नाही.
आता कोटा म्हणजे कोटा. हा हा.
घ्या बरं दोरी चला.
ते मेडी फिडी मधल्यामध्ये कशा व्हायचं बाबा येते का
बघा तिला, नाही तर मग खाली घाला, तोडा काहीतरी करा. ओके, त्याच्या खाली काहीतरी घाला, वरी उचला तिला.
सरळ उचलून करायची.
दगड टाका लागते खाली.
ते बांधा आधी, ते बांधा म्हणजे त्याला उचलून टाकता येते.
हा त्याला पलीकडाला बांधलं की उचलून वरच्या ह्याच्यामध्ये वरच्या बोळ्यातच बांधावं लागते मला ते.
हो वर पलीकडे हा
हे पुढं गेली बघा मेड, इकडं गेली अशी अशी झाली आहे
कर
माती टाक.
थोडं सारू बघा ते.
इकडं अशी वडा वडा अजून वडा हा वडा थोडी थोडी.
बस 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 का
हा ओके नंबर एक.
तिकडे नाही गेलं ना तिकडे.
कोणतं ते कुठं जात नाही, ते तिकडं जात नाही, ते बांधलं की बरोबर होत या.
बघा आता मधली
ओके, इकडे वडीत असते एक जण, तिकडे वडीत असते.
कोणी कुठं जात नाही. मग माझ्या संग कशाला यायचं चिंताला जाऊ द्या की मला एकटीलाच.
कुठे जाती मरायचे काय तुला?
इथं काम आहे, कुठं चाललं सांग ना मग, काम काम करतो.
आव जा
मी काय बी करीन एकटी, कुठं बी जाईन मरण काय बी करीन.
जाय ना, मी थोडा संग येणार आहे तुझ्या चालली.
जा मग जा, लय राग यायला इथं.
हा तुम्ही म्हणत की मला मी चालले जाऊ द्या मला, तर तुम्ही काय म्हणत मला बी यायचं त्या संग.
अरे बाबा पुणे फिण्याला चालली असलीस तरी आता वरी जायला माहित आहे एवढा येडा आहे, वरी मी काय मी काय होय एकटंच जाता म्हणून.
माझा
आजपासून कोणी कोणाला नेलंय संग सांग बरं. का नेलंय?
आता रडती बाबा, रडली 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 बिचार.
रडदी रडली काय एवढी लगेच ताण घ्यायचं.
डोळ्याचं पाणी यायला लागलंय.
कोटा भरला.
कोटा भरला हो.
हो बाबा, कॅन्डा ना कॅन्डा ना, बाहेर पाणी पाणी.
ए डोळ्याचं पाणी करत.
वाम जाऊ नको, इथं काम आहे म्हणा.
एक जण हल ना का असलं बरगडात लाकूड टाकीन एखाद्याच्या.
बस करा बस बस करा आणि.